मित्रांनो, महाराष्ट्रात गेल्या काही महिन्यात बिबट्यांचे हल्ले मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. Pune, जुन्नर, अहिल्यानगर, नाशिक, कोल्हापूर अशा महाराष्ट्रातील अनेक भागात लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. लोक शेतात काम करताना, पाणवठ्याजवळ फिरताना किंवा रात्री उशिरा बाहेर जाताना धोक्याची शक्यता वाढली आहे. यामागचं मुख्य कारण म्हणजे जंगल आणि वस्ती यांचं कमी होत चाललेलं अंतर, ऊसाची शेती, पाण्याचा सहज मिळणारा स्रोत आणि सुरक्षित जागा या गोष्टींमुळे बिबट्यांना वाडीभोवती राहणं सोपं जात आहे. मागील काही महिन्यांपासून गावात दिवसाढवळ्या बिबट्याचं दर्शन होत आहे. घराजवळून पाळीव जनावरे उचलली जात आहेत आणि लोकांचं दैनंदिन आयुष्य पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. या व्यतिरिक्त अनेक घटना आपण बातम्यांद्वारे पाहिलेल्या आहेत की बिबट्यामुळे महाराष्ट्रात मागल्या 2 ते 3 महिन्यात काय घडलंय. बिबट्याच्या भीतीमुळे गावातील महिलांनी स्वतःच्या सुरक्षेसाठी गळ्यात टोकदार खिळ्यांचे पट्टे घालायला सुरुवात केली आहे. ही परिस्थिती महाराष्ट्रातील वन व्यवस्थापन किती हरवलंय याचं स्पष्ट उदाहरण आहे. लोकांना दिवसाढवळ्या घराबाहेरही भीती वाटते. मुले शाळेत एकटी जात नाहीत. रात्री गावात पूर्ण शांतता असते आणि शेतात जाण्याचा वेळही बदलावा लागतोय. ग्रामस्थांनी अनेक वेळा प्रशासन, वन विभाग यांना तक्रारी दिल्या, पण कारवाई उशिरा केल्यामुळे लोकांचा वन विभागावरचा विश्वास डळमळीत झाला आहे. अनेक तक्रारी असूनही पिंजरे उशिरा बसवले गेले, ड्रोन सर्वे वेळेवर केला गेला नाही आणि गावातील लोकांना योग्य सुरक्षा मार्गदर्शनही देण्यात आले नाही. मित्रांनो, मूळ प्रश्न असा की बिबट्या गावात येतो तरी का? तर याचं पहिलं कारण म्हणजे जंगलाचं वेगानं कमी होणं. रस्ते, कारखाने, घरबांधणी, शेतीचा विस्तार यामुळे बिबट्यांची नैसर्गिक जागा कमी झाली आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे गावांच्या लगत दिसणारे कचरा डेपो. या डेपोवर डुक्कर, कुत्री मोठ्या प्रमाणात जमा होतात आणि हेच प्राणी बिबट्याचं प्रमुख खाद्य आहे. मित्रांनो, जेथे शिकार तिथे बिबट्या अशी सोपी समीकरणं तयार होत आहेत. याशिवाय ग्रामीण भागात वन विभागाचं मनुष्यबळ कमी आहे. त्यांच्याकडे आधुनिक उपकरणं नाहीत आणि प्रशिक्षणाची कमतरता आहे. यामुळे हल्ले वाढले तरी प्रतिसाद उशिरा मिळतो. ही समस्या थांबवायची असेल तर सरकारने काही ठोस पावलं उचलणे अत्यंत गरजेचं आहे. सर्वात आधी प्रत्येक तालुक्यात एक कायमस्वरूपी बिबट्या रेस्क्यू टीम असावी, जी घटना घडल्यानंतर नव्हे तर आधीच सतर्क राहील. कचरा डेपो गावापासून दूर हलवणे हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण हे बिबट्याला गावाकडे ओढून आणणारे मोठे कारण आहे. गावाच्या प्रमुख भागात आणि शाळेजवळ हायमास्ट लाईट्स लावले गेले तर रात्रीचे हल्ले कमी होतील. वन विभागाकडे थर्मल ड्रोन, नाईट विजन कॅमेरे आणि जलद प्रतिसाद देणारे गाडी यांसारखी साधनं असायला हवीत. सरकारने लेपर्ड मॅपिंग नावाचा मोठा प्रकल्प उभारून कोणत्या भागात किती बिबटे आहेत याचा सर्वेक्षण करायला हवा. यामुळे नेमकं कोणत्या गावाला धोका आहे याचं अचूक चित्र मिळेल. गावकऱ्यांनीही काही खबरदारी घ्यायला हवी. मुलांना पहाटे किंवा संध्याकाळी एकटं सोडू नका.
पाळीव जनावरे मोकाट सोडू नका, कचरा उघडा ठेवू नका, शेतात जाताना टॉर्च, लाठी, शिट्टी सोबत ठेवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बिबट्याला पाहिल्यावर घाबरून धावू नका. धावताना बिबट्याला शिकार वाटते. शांतपणे मागे सरकणं हेच सुरक्षित आहे. सरकारने या परिस्थितीला आता गांभीर्यानं घेतलं आहे आणि सर्वात आधी आता AI कॅमेरे आणि मोशन सेन्सर अलर्ट सिस्टीम बसवली आहे. बिबट्या वस्तीच्या जवळ आला की लगेच सायरन वाजतो आणि वन विभागाला सूचना जाते. यामुळे धोक्याचा अंदाज आधीच येतो आणि लोकांना सावध करता येतं. Pune आणि नगर परिसरात अशा हजारो कॅमेऱ्यांची उभारणी सुरू आहे. यामुळे बिबट्यांच्या हालचाली सतत लक्षात येतात. त्याचबरोबर सरकारने पिंजरे आणि रेस्क्यू टीमची संख्या मोठ्या प्रमाणात वाढवली आहे. आधी जे 200-300 पिंजरे होते ते आता 1000 पर्यंत वाढवले आहेत. गावाजवळ धोकादायक बिबट्या दिसला की खास तयार केलेली रेस्क्यू टीम लगेच तिथे पोहोचू शकेल, यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. बिबट्याला सुरक्षित पिंजऱ्यात पकडून जंगलात दूर सोडलं जातं किंवा रेस्क्यू सेंटरमध्ये हलवलं जातं. त्यामुळे हल्ल्यांची मालिका कमी होण्यास मदत होते. फक्त तांत्रिक उपाय पुरेसे नसतात, म्हणून सरकार गावातील लोकांनाही या मोहिमेत सहभागी करून घेत आहे. शेतकऱ्यांना, गावातील युवकांना आणि शाळांमधील मुलांना जनजागृती दिली जाते. रात्री एकटं न जाणं, जनावरांना सुरक्षित बांधणं, टॉर्च वापरणं आणि संशयास्पद हालचाल दिसली तर ताबडतोब वन विभागाला कळवणं, या गोष्टी त्यांना शिकवल्या जात आहेत. काही गावात रात्रीचे गस्त पथकही तयार केली आहेत. दूरपल्ल्याच्या दृष्टीने सरकारने काही मोठे निर्णय घेतले आहेत. काही भागात बिबट्यांची संख्या नियंत्रित करण्यासाठी स्टेरिलायझेशन योजना राबवण्याचा विचार सुरू आहे. तसेच जंगलाजवळील जमिनी संपादन करून वन्य प्राण्यांसाठी कॉरिडॉर तयार करण्याची योजना आहे. यामुळे माणूस आणि बिबट्या यांच्यात सुरक्षित अंतर राखता येईल आणि भिडंत कमी होईल. मित्रांनो, या कामांसाठी सरकारने मोठा निधी जाहीर केला आहे. नवीन कॅमेरे, ड्रोन, पिंजरे, वाहन आणि आपत्कालीन मनुष्यबळ यासाठी कोटींची तरतूद केली गेली आहे. बिबट्याच्या हल्ल्यात पीडित झालेल्या कुटुंबांना तातडीची आर्थिक मदतही दिली जाते. सरकार आणि वन विभाग या दोघांनीही एकत्रितपणे मोठ्या प्रमाणात काम सुरू केलं आहे. मित्रांनो, शेवटी सरकार प्रयत्न करत राहील, पण आपणही सावध राहणं तितकंच गरजेचं आहे. रात्री शेतात किंवा जंगल किनारे एकटं न जाणं, टॉर्च वापरणं, मुलांना घराबाहेर एकटं न सोडणं आणि बिबट्या दिसला तर काहीही गर्दी न करता थेट वन विभागाशी संपर्क करणं, या बाबी पाळल्या तर धोका आणखी कमी होऊ शकतो. बिबट्या हल्ले ही गावकऱ्यांची किंवा प्राण्यांची चूक नाही. हा शुद्धपणे मानव विरुद्ध निसर्ग असा संघर्ष आहे, जो आपणच निर्माण केला आहे. मित्रांनो, सरकार, वन विभाग आणि गावकरी या तिन्ही बाजू एकत्र आल्या तरच बिबट्याचा प्रश्न सुटू शकतो. धन्यवाद. जय हिंद.